तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या निधनाची बातमी मिळताच राजकीय क्षेत्रातून आता हळहळ व्यक्त केली जाते. मनोहर जोशी यांच्या निधनाचं कळताच सर्वच राजकीय क्षेत्रातून राजकीय नेत्यांनी आता एक्सवर ट्विट करत त्यांच्या प्रती आपल्या भावना व्यक्त केल्यात आणि श्रद्धांजली अर्पण केली आहे.
स्पीकर सरांना काळाने हरवून घेतलं असं म्हणत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोहर जोशी यांच्या निधनानंतर आपली भावना व्यक्त केली आहे. शिक्षण क्षेत्रातील सर ते लोकसभा अध्यक्ष म्हणून स्पीकर सर अशी भारदस्त कारकीर्द असणाऱ्या महाराष्ट्र सुपुत्राला काळाने आपल्यातून हिरावून घेतलंय अशी शोकमग्न भावना व्यक्त करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. आपल्यासाठी वैयक्तिक पातळीवरती मोठी हानी असे नमूद करून मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र एक सुसंस्कृत व्यासंगी नेत्याला मुकला असं देखील त्यांनी म्हटलंय. नगरसेवक, महापौर ते राज्याचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि लोकसभा अध्यक्ष असा त्यांचा प्रवास राजकारण, समाजकारणात येऊ पाहणाऱ्या पिढ्यांकरता दीपस्तंभासारखा मार्गदर्शक राहणार आहे. ते शिक्षक, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, कला, साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्रातील व्यासंगी होते. महाराष्ट्र भूषण या राज्याच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराची सुरुवातही त्यांच्याच पुढाकाराने झाली. लोकसभा अध्यक्षपदाची त्यांची कारकीर्द वैशिष्ट्यपूर्ण राहिली आहे. सरांच्या निधनामुळे जोशी परिवार, त्यांचे स्नेही कार्यकर्ते यांच्यावर मोठा आघात झालाय. तो सहन करण्याची ईश्वराने या सर्वांना ताकद द्यावी अशी प्रार्थना करून मुख्यमंत्री यांनी ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. पुढे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपली भावना व्यक्त करत दुःख व्यक्त केलंय. त्यांचे योगदान विस्मरणात जाणार नाही असं म्हणत माजी मुख्यमंत्री आणि लोकसभेचे अध्यक्ष श्री मनोहर जोशी यांच्या निधनाचे वृत्त कळताच अतिशय दुःख झालंय अशी भावना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. माझा त्यांचा वैयक्तिक ऋणानुबंध होता. नगरसेवक ते महापौर, आमदार ते मुख्यमंत्री आणि खासदार ते लोकसभा अध्यक्ष असे सर्व टप्पे त्यांनी आपल्या राजकीय वातावरणात पूर्ण केले. लोकसभा आणि विधान परिषद, लोकसभा आणि राज्यसभा अशा चारही सभागृहात प्रतिनिधित्व करण्याचा मान त्यांनी मिळवला. अतिशय शिस्तबद्ध, संयमी आणि अभ्यासू नेता म्हणून त्यांची ओळख होती.
वैयक्तिक जीवन असो की राजकीय जीवन, वेळेची शिस्त त्यांनी कधीही सोडली नाही. महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात त्यांचे योगदान कधीच विस्मरणात जाणार नाही. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात मी सहभागी आहे. ओम शांती, असं म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली हळहळ व्यक्त केली आहे. तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील मनोहर जोशी यांच्याप्रती भावना व्यक्त केली आहे. सुसंस्कृत नेता काळाच्या पडद्याआड गेला असं त्यांनी म्हटलंय. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या निधनानं मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारा सुसंस्कृत नेता काळाच्या पडद्याआड गेला. त्यांच्या निधनानं महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक, शिक्षण क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. जोशी सरांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावान, विश्वासू सहकारी अशी जोशी सरांची ओळख होती. शिवसेना पक्ष स्थापनेपासून पक्ष संघटनेत त्यांनी अनेक महत्त्वाच्या भूमिका पार पाडल्या. विधान परिषदेचे सदस्य म्हणून त्यांनी राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. मुंबईचे महापौर म्हणून त्यांची कारकीर्द उल्लेखनीय आणि संस्मरणीय ठरली आहे. शिवसेना भाजपाच्या युतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जोशी सरांना दिली. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी आपल्या कामाचा ठसा संपूर्ण महाराष्ट्रात उमटवला. दिल्लीच्या राजकारणात केंद्रीय अवजड उद्योग मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निष्पक्ष भूमिका त्यांनी बजावली. सामान्य कुटुंबात जन्मलेल्या जोशी सरांनी स्वकर्तृत्वावर लोकसभेच्या अध्यक्षपदापर्यंत मजल मारली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या प्रत्येक संधीचं त्यांनी सोनं केलं. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अभ्यासू सुसंस्कृत नेतृत्व म्हणून त्यांची ओळख होती. कोहिनूर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात त्यांनी भरीव काम केलं. अनेक मराठी तरुणांना उद्योग क्षेत्रातील संधीसाठी प्रशिक्षित देखील केलं. मराठी माणूस आणि महाराष्ट्राची अस्मिता जपण्यासाठी त्यांनी केलेलं कार्य कायम स्मरणात राहील. ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांच्या कुटुंबियांच्या, कार्यकर्त्यांच्या, नातेवाईकांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा सुसंस्कृत चेहरा हरवला असं म्हणत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दुःख व्यक्त केलंय. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि लोकसभेचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ नेते मनोहर जोशी सरांच्या निधनाचे वृत्त ऐकून अतिशय दुःख झाले. सरांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकारणाचा सुसंस्कृत चेहरा हरवला. अतिशय नम्र, हजरजबाबी आणि महाराष्ट्र तसेच मराठी माणूस यांच्याविषयी मनापासून तळमळ असलेला नेता आपण आज गमावलाय. युती सरकारच्या काळात जोशी सरांच्या नेतृत्वाखाली मला काम करण्याची संधी मिळाली. कुटुंब प्रमुखाप्रमाणेच कायम त्यांचे मार्गदर्शन मिळाले. ईश्वर दिवंगत आत्म्यास शांती देवो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो. ओम शांती असं म्हणत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दुःख व्यक्त केलंय. तर पुढे संजय राऊत यांनी देखील ट्विट करत ब्राह्मण मुख्यमंत्री झाल्याने टीका झाली, पण बाळासाहेबांनी मनोहर जोशींच्या कर्तबगारीवरती विश्वास ठेवला होता. शून्यातून विश्व निर्माण करणारे कडवट महाराष्ट्र अभिमानी, अखेरच्या श्वासापर्यंत शिवसैनिक म्हणून जगलेले मनोहर जोशी यांना विनम्र अभिवादन असं म्हणत संजय राऊत यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. तर अंबादास दानवे यांनी देखील आपली भावना व्यक्त केली आहे. महाराष्ट्राचा कोहिनूर नेता हरपला, दुःखद. महाराष्ट्राचा कोहिनूर आज पहाटे हरपला. माजी मुख्यमंत्री, माजी लोकसभा सभापती मनोहर जोशी सरांचे पहाटे निधन झाले. शिवसेनेच्या पहिल्या फळीचे नेते म्हणून पक्ष उभा करण्यात त्यांनी दिलेले योगदान मोठे आणि अनमोल आहे. विशेष म्हणजे शिवसेनेचा झंझावात हा शिवसेना काल आज उद्या या पुस्तक रूपात त्यांनी भावी पिढीसमोर मांडण्याचं मोठं कार्य देखील केलंय. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो असं म्हणत मनोहर जोशी यांच्या आठवणींना उजाळा दिला गेलाय. तर मिलिंद नार्वेकर यांनी देखील जोशी कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी असल्याचं म्हटलंय. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, लोकसभेचे माजी अध्यक्ष, माजी मुख्यमंत्री, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सहकारी मनोहर जोशी सर यांच्या निधनाचे वृत्त दुःखद आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जोशी कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, भावपूर्ण श्रद्धांजली असं म्हणत मिलिंद नार्वेकर यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. सुसंस्कृत आणि अनुभवी नेता हरपला असं प्रशांत ठाकूर यांनी म्हटलंय. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि लोकसभेचे माजी अध्यक्ष मनोहर जोशी सरांच्या निधनाची बातमी दुःखद आहे. शिवसेना भाजप युतीचे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री राहिलेल्या जोशी सरांच्या निधनामुळे आपण एक सुसंस्कृत आणि अनुभवी नेता गमावलाय. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती प्रदान करो आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो. भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती.
तर महाराष्ट्राची मोठी हानी झाली असं म्हणत अशोक चव्हाण यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. माजी मुख्यमंत्री, लोकसभेचे माजी अध्यक्ष मनोहर जोशी यांच्या निधनामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक सुजाण आणि सुसंस्कृत नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेलाय. नगरसेवक, महापौर, विधान परिषद आणि विधानसभेचे आमदार, राज्यसभा आणि लोकसभेचे खासदार, केंद्रीय मंत्री, लोकसभा अध्यक्ष आणि मुख्यमंत्री असा त्यांचा गल्ली ते दिल्लीपर्यंतचा संघर्षमय आणि प्रदीर्घ राजकीय प्रवास कार्यकर्त्यांच्या नव्या पिढीसाठी प्रेरणादायी आणि अनुकरणीय आहे. कला, साहित्य, संस्कृतीवर त्यांचं प्रचंड प्रेम होतं. कला, साहित्य, संस्कृतीवर त्यांचं प्रचंड प्रेम होतं. अतिशय व्यस्त दैनंदिनी असलेल्या काळातही आपलं प्रेम त्यांनी कधीही कमी होऊ दिलं नाही. अभ्यासू आणि कुशाग्र बुद्धिमत्ता, फरडे वक्तृत्व तसेच मार्मिक स्वभावाचे धनी असलेल्या मनोहर जोशी सरांकडे उत्तम संघटन कौशल्य होतं. त्यातून त्यांनी आपला एक मोठा चाहता वर्ग निर्माण केला होता. त्यांचे निधन महाराष्ट्राची मोठी हानी आहे. माझी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली, अशी भावना अशोक चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. तर राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली असं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय. महाराष्ट्राच्या राजकारणाला सुसंस्कृत, प्रखर हिंदुत्ववादी आणि संवेदनशील चेहरा म्हणून ओळख असलेले मनोहर जोशी सर अर्थात माजी मुख्यमंत्री, माजी लोकसभा अध्यक्ष मनोहर जोशी यांच्या निधनाचे वृत्त अत्यंत दुःखद आहे. त्यांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मला मिळाली, त्यांचे मार्गदर्शन लाभले. सरांच्या निधनाने शिवसेनाच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. दिवंगत आत्म्यास सदगती लाभो ही प्रार्थना आणि भावपूर्ण श्रद्धांजली. तर लढवय्ये नेतृत्व काळाच्या पडद्याआड असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी भावना व्यक्त केली आहे. माजी लोकसभा अध्यक्ष, माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे संस्थापक स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांचे सहकारी डॉक्टर मनोहर जोशी यांचं निधन झालं. मनोहर जोशी यांनी विविध पदांवर काम केलं. अगदी नगरसेवक पदापासून लोकसभा अध्यक्षपदापर्यंतचा अनुभव त्यांच्या गाठीशी होता. नर्मविनोदी परंतु मार्मिक भाषण ही त्यांची खासियत होती. स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांचा एकनिष्ठ शिलेदार अशी त्यांची ओळख होती. त्यांच्या निधनामुळे एक लढवय्ये नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेलंय. या दुःखद प्रसंगात आम्ही सर्वजण जोशी कुटुंबियांसोबत आहोत. भावपूर्ण श्रद्धांजली असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी हळहळ व्यक्त केली आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देखील मनोहर जोशी यांच्या निधनानंतर दुःख व्यक्त केलंय. चारही विधिमंडळात काम करण्याचा बहुमान लाभलेला आमदार हरपला असं म्हणत त्यांनी आपली भावना व्यक्त केली आहे.
तर स्पष्टोक्ती आणि धडाडीचे काम करणारे मनोहर जोशी काळाच्या पडद्याआड अशी भावना शरद पवार यांनी व्यक्त केली आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर मनोहर जोशी यांचं निधन अत्यंत दुःखद आहे. स्पष्टोक्ती आणि धडाडीने काम करण्याची वृत्ती या व्यक्तिगुणांनी राजकीय वर्तुळात त्यांची ओळख होती. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी अशी मनोहर जोशी यांची ओळख होती. लोकसभेच्या अध्यक्षपदी असताना संसदेच्या प्रांगणात छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा स्थापन करण्यात त्यांची प्रमुख भूमिका होती. मी जोशी कुटुंबियांच्या प्रती माझी सहसंवेदना व्यक्त करतो असं म्हणत शरदचंद्रजी पवार यांनी मनोहर जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे.